सैनिक समाज पार्टी ना रुकेंगी, ना झुकेंगी, ना थकेंगी ह्या तीन सिद्धांतावर सुरू झालेली विचारधारा आहे. महाराष्ट्र हा नासला आहे, बिहारच्या पुढे गेला आहे. महाराष्ट्रामध्ये रोज खून मारामाऱ्याच्या बातम्या येत आहेत आणि राज्यकर्ते निवांत आहेत आणि त्यांच्याच बगलबच्च्याकडून हे सर्व धंदे होत आहेत. आता राजकीय नेत्यांच्या बगलबच्च्याकडून जर हे असे गुन्हे होत आहेत तर प्रशासन सुद्धा या राजकीय नेत्याच्या दबावामध्ये योग्य तो समाजाला न्याय देऊ शकत नाही. मग अनेक समाजसेवक आहेत, समाजसेवक ह्या गोष्टीचा उहापोह करतात, समोर आणतात, आंदोलन करतात आणि या राजकीय नेत्याकडे मागणी करतात की तुमच्या सबऑर्डिनेट नेत्याला तुम्ही धडा शिकवा. आता कोण कोणाला धडा शिकवणार? सगळे एकाच माळेचे मणी, कोणी कोणापेक्षा कमी नाही. फक्त ज्याचं उघडं पडलं त्याचं दिसलं आणि ज्याचं झाकून आहे ते दिसत नाही. हा सिलसिला चालू आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये इवन तुलना करायची गरज नाही. महाराष्ट्राचे जे समाजाचा भडीमार चालू आहे, समाजावर अन्याय चालू आहे, समाजाची लुटमार चालू आहे, घोटाळ्यांची विक्रमची विक्रम चालू आहेत, हजारो कोटी रुपयाच्या घोटाळ्याची विक्रम पुढे येत आहेत. कारण आता सोशल मीडियामार्फत बहुतेक यूट्यूब चॅनल असो किंवा TV channel असो, पत्रकार असो, ते काही नसले करत तरी पण अशा घोटाळे बहादरांना शोधण्याचं काम करतात. आणि एखादा घोटाळे बहादर त्या चैनमधला सापडला म्हणजे त्याची झळ थेट वरच्यापर्यंत जाते. त्यामुळे हे जे डाकू लुटेरे आहेत त्यांनी ह्या महाराष्ट्राच्या तिजोरीची लूट चालवली आहे. कोणी लूट केली, कोणी कमी केली, कोणी जास्त केली, हीच मारामारी चालू आहे. <clears throat> लूट केली, खून केल्या, मारामाऱ्या केल्या आणि मग त्याचा तपास यंत्रणा जागी करायची, त्याचा खर्च करायचा, याच्याकडे व्यस्त आहेत हे लोक व्यस्त आहेत, बिझी आहेत, कारण त्यांनी पण त्यांच्यात सामील झालेले असतील म्हणून ते एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात. आता वाचवता वाचवता थकले, समाजसेवकांनी या सोशल मीडियाच्या माध्यमातून या सर्वांना एक्सपोज केलं आहे. आणि जरी हे म्हणत असले की आम्ही मेजॉरिटीने सत्तेवर आलो, कोणी मेजॉरिटीने आलेले नाही. सर्वचे सर्व मतदारावर दहशत निर्माण करून आलेले आहेत. बहुतेक EVM मशीनमध्ये घोटाळ्याने आलेले आहेत. यांना कोणी लोकप्रियता नाही, कारण यांचं समोर येतं 200 बूथपैकी 100 बूथ कॅप्चर केले आणि ते म्हणतात आम्ही आमदार निवडून आलो. अरे what a joke यार, काय चाललंय हे? मग आता समाजसेवकांच्या आटोक्याच्या बाहेर विषय आहे, परंतु समाजसेवकाला आम्ही धीर देत आहोत, महाराष्ट्रातील जनतेला धीर देत आहोत. काही एक होत नाही. राजा हरिश्चंद्राचं राज्य आणण्यासाठी सैनिक समाज पार्टी तुमच्या हाकेला धावून आलेली आहे. सैनिक समाज पार्टीने हा प्रण केलेला आहे की या देशामध्ये तुमच्या जीवावर, आम समाजातील नागरिकांच्या, आम समाजातील मतदाराच्या जीवावर निडर होऊन, निर्भय होऊन सैनिक समाज पार्टीमध्ये आलात तर ही लढाई सोपी जाणार आहे. ही लढाई आहे, वैचारिक लढाई आहे, एक विचाराची लढाई आहे. म्हणून सर्व सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये तुम्ही येणार आहात याची आमची खात्री आहे. कारण हा जो आमचा बौद्धिक प्रचार आहे, ऑनलाईन आहे, तो 5 वर्षापासून चालू आहे. रोज आम्ही तुमच्या समोर येत आहोत, रोज येत आहोत, एकही दिवस खडा होत नाही. जरी एका दिवशी खडा झाला तरी ती आमच्या मनात हुरहुर निर्माण होते. म्हणून हा वेग आहे, हा असा दमदारच राहणार आहे. आणि आम समाजातील नागरिकांनी या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीचा स्वीकार करावा, सैनिक समाज पार्टीमध्ये हजर व्हावे आणि या गुंडाच्या टोळीपासून आपला बचाव करावा, हीच आमची आम समाजातील नागरिकांना विनंती आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.